Problem without solution has no meaning या एका साध्या वाक्यावर विश्वास ठेवून आत्यंतिक गरिबीतून आत्ताच्या सो कॉल्ड सुखवस्तू आयुष्यापर्यंत पोहोचण्याचा प्रवास आज तुमच्यासमोर उद्धृत करत आहे. माझं नाव Nitin Godse. Excel group of companies या ग्रुपचा CMD म्हणून मी काम करतो. साधारण 300 लोकांचं आमचं कुटुंब आहे. 50 कोटी रुपयांचा टर्नओव्हर आहे आणि भारतात आणि मिडल ईस्टमध्ये दुबई इथे आमचे ऑफिसेस आहेत. गरिबी आणि श्रीमंती यामध्ये बर्लिनच्या भिंतीसारखी एक जाड मजबूत भिंत उभी असते. सरकारी भाषेत आपण तिला दारिद्र्य रेषा म्हणतो. सरकारी आकडे मला माहीत नाहीत, परंतु भारतामध्ये 80% जास्त जनता त्या गरिबीच्या बाजूला, त्या भिंतीच्या गरिबीच्या बाजूला असते आणि तिथून ते जीवाच्या आकांताने प्रयत्न करतात की ही भिंत मी तोडेल आणि त्याच्याकरता खूप सारे प्रयत्न करतात आणि ती भिंत तोडून या बाजूला सुखवस्तू आयुष्याच्या आशेने खूप सारे प्रयत्न करून ती भिंत ओलांडून यायचा प्रयत्न करतात. मीही त्यातलाच एक. मला तो फॉर्म्युला सापडला. तो फॉर्म्युला तुमच्याबरोबर शेअर करावा या विचाराने मी तुमच्याबरोबर आज बोलत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील एक वाशेरे म्हणून गाव आहे, साधारणतः 1200 लोकवस्तीचं. या गावातील मी मुलगा. वडील एका सहकारी संस्थेमध्ये सेल्समन म्हणून काम करत होते. एक जमिनीचा छोटा तुकडा आणि आम्ही 3 मुलं. तर वडिलांना मिळणारं 400 रुपये दरमहा मानधन आणि जमिनीतून मिळणारं थोडंफार उत्पन्न यावर आमची गुजराण होत होती. वडिलांना बोथ एंड्स मीट करणे खूपच अवघड जात होतं. त्यातून कर्जबाजारीपणा आला.
त्यांच्या परीने त्यांनी सगळे काही प्रयत्न केले आम्हाला चांगलं आयुष्य देण्याचा. मला आठवतं आहे, मी माझं पूर्ण कॉलेज 2 पॅन्ट्स आणि 2 शर्टवर केलेलं आहे. तिसरा ड्रेस कसा वापरायचा हे मला लग्न होईपर्यंत माहीत नव्हतं आणि त्याच्यात काही दुःखही वाटत नव्हतं. त्यावेळेस श्रमाला प्रतिष्ठा होती. परीक्षेची फी देण्याकरता काम करणे याच्यात कुणालाही लाज वाटत नव्हती, तशी मलाही नाही. मीही स्वतः रस्त्यावर जे खडीकरण केलं जातं त्या कामावर जाऊन जी कॉलेजला हवी असणारी फी आहे 500 रुपये, ती आम्ही सुट्टीमध्ये जमा करायचो. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर नोकरीला लागलो. नोकरीमध्ये काहीतरी पगार होता. तोपर्यंत मार्ग काही सापडलेला नव्हता. म्हणजे याच्यातून ही भिंत पार कशी करायची हे काही सापडलेलं नव्हतं. नोकरी करताना लक्षात आलं की या ठिकाणी मी जे काही शिक्षण घेऊन आलो आहे ते त्या शिक्षणावर मी एका विशिष्ट उंचीपर्यंतच या नोकरीमध्ये पोहोचू शकेल. त्यात मी काही समाधानी नव्हतो. मग जर मला मॅनेजर व्हायचं असेल, कमी वयामध्ये मॅनेजर व्हायचं असेल तर MBA करणे गरजेचं आहे. 90 साली, 92 साली MBA करणे म्हणजे मोठी गोष्ट होती. तर मी तो MBA करायचा निर्णय घेतला, MBA केलं. MBA करताना जाणीवा उधृत होत गेल्या, जग दिसायला लागलं आणि मार्गही सापडायला लागला. त्यावेळेस हे फायनल झालं की मला बिझनेसच करायचा आहे. माझं जे ध्येय आहे ते बिझनेस केल्यानंतरच मी प्राप्त करू शकतो. आणि बिझनेस करायचा निर्णय हा त्यावेळेस पक्का झाला. परंतु बिझनेस करायचा म्हणजे त्याला पैसे हवेत. पैसे तर अजिबात नव्हते. Problem without solution has no meaning. हा प्रॉब्लेम होता की पैसे नाही आहेत. MBA झालं, मुंबईमध्ये आलो. एक स्टॉक ब्रोकर होता, त्याच्याबरोबर पार्टनरशिप केली आणि भाजीपाल्याचा बिझनेस MBA केल्यानंतर इथे सुरू केला. जो आपण भैया भाजीपाला जो विकतो तोच भाजीपाला 1996 साली पॅक करून ब्रँडेड करून विकायला सुरुवात केली. परंतु अनुभव नव्हता. जो पार्टनर होता, जो इन्व्हेस्टर होता, त्याला वाटलं की तो स्वतःच हा बिझनेस करू शकतो आणि त्याने मला बिझनेसमधून बाहेर काढलं.
डिप्रेशनमध्ये गेलो. दुसरं काही इलाजच नव्हता, पैसे अजिबातच नव्हते, बरोबर. मग परत नोकरी करायची वेळ आली. 2-3 वर्ष नोकरी केली, परंतु हा बिझनेसची इच्छा काय चूप राहू देत नव्हती. तोपर्यंत लग्न झालं. लग्न झाल्यानंतर माझा मुलगा, मुलाच्या जन्माच्या दिवशी परत एकदा बिझनेसमध्ये उडी घेतली. हा असाच बिझनेस फक्त करायचं आहे हे ठरवून परत उडी घेतली. इंडस्ट्रियल गॅस रेग्युलेटर्स विकायला सुरुवात केली. त्यावेळेसही पैसे अजिबातच नव्हते आणि वर बायको आणि मुलगा हे दोघं बरोबर होते, रिस्पॉन्सिबिलिटीज पण होत्या. तर त्यामध्येही हाच विश्वास होता की प्रॉब्लेम आहे, याला आपण सोल्युशन शोधू शोधू. त्याच्यामध्ये सोल्युशन शोधत गेलो, अपॉर्च्युनिटी मिळत गेल्या. अपॉर्च्युनिटीची एक गंमत असते बघा, अपॉर्च्युनिटीज ह्या प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. तुम्ही त्याला प्रिपेअर्ड आहात की नाही, त्याच्यावरती अपॉर्च्युनिटी आपल्याला मिळेल की नाही, हे ठरतं. म्हणजे हा अपॉर्च्युनिटीचा ग्राफ आणि हा प्रिपेअर्डनेसचा graph, the point where both of these meets, that point is called as luck. तर असंच लक मला मिळालं. माझ्या एका क्लायंटने एका नवीन गोष्टीची जी मला माहीत नव्हती, गॅस हँडलिंग सिस्टम म्हणून, जे आता माझा कोर बिझनेस आहे, त्याच्या बाबतीत मला विचारणा केली की तू हे करशील का? मी म्हटलं हो करतो. मला काहीच माहीत नव्हतं, परंतु त्याला सोल्युशन्स होते, ते सोल्युशन्स मी शोधले, त्याच्यामध्ये सक्सेसफुल झालो. तो एक जॉब केला, एक जॉबने दुसरा जॉब आला, दुसऱ्याने तिसरा, आतापर्यंत जवळपास 600 जॉब्स आम्ही ते कंप्लीट केले. भारतातल्या पहिल्या 3 कंपन्यांमध्ये आम्ही लीडर आहोत आमच्या सेगमेंटमध्ये. जी माझी मदर कंपनी आहे Excel gas and equipments private limited, पैसे नव्हते याच्यामध्ये, इथेही पैशांचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट झाला, परंतु बिझनेस करतानाही प्रॉब्लेम काही कमी नव्हते. प्रॉब्लेम्स हे येतच राहतात, त्याला आपण सोल्युशन शोधतो की नाही हे महत्त्वाचं आहे. सोल्युशन हे अवेलेबल असतंच असतं, फक्त आपल्याला ते शोधायचं असतं. मला आठवतंय एक नेवीची आम्ही ऑर्डर घेतली होती, हनीकोम म्हणून एक प्रॉडक्ट होतं. जेव्हा जॉब सुरुवात केली, बनवायला सुरुवात केली, तेव्हा लक्षात यायला लागले की अरे हा जॉब आपल्याला बनवणे शक्यच नाही. आणि तिथे मात्र अगदी थांबलो, डोकं काही चाले ना. आता हा झाला प्रॉब्लेम.
आता सोल्युशन यालाही होतच होतं, गरज नाही की मी स्वतः ते सोल्युशन शोधायला हवं. माझा भाऊ आहे, भावाला बोलवलं, त्याने त्याचे मित्र घेऊन आला, त्यांनी तो जॉब समजावून घेतला माझ्याकडून आणि त्यांनी मला सांगितलं की तू आता हा जॉब बघितला आम्ही, तू आता याच्यानंतर 8 दिवस इकडे येऊ नकोस, आम्ही बघतो काय करायचं ते. 8 दिवसांमध्ये मी तिकडे गेलो नाही आणि 8 दिवसांमध्ये त्यांनी तो जॉब खरोखर तयार करून दाखवला. खूप कॉम्प्लेक्स, खूप टेक्निकल जॉब होता, परंतु यांनी यांचे स्वतःच्या आयडियाज लावून तो जॉब कंप्लीट केला आणि त्याच्यानंतर नेहमीने आम्हाला त्याच जॉबच्या परत परत ऑर्डर्स पण दिल्या. इतका सक्सेसफुली आम्ही तो कंप्लीट केला. प्रॉब्लेमला सोल्युशन जरुरी नाही की तुम्ही स्वतः शोधाल, तुमची लोकही शोधू शकतील ते सोल्युशन, परंतु सोल्युशन आहे याच्यावर विश्वास जर ठेवला आपण तर सोल्युशन हे मिळतंच मिळतं. बिझनेस करताना मला ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या वाटल्या त्या मी तुमच्याबरोबर शेअर करू इच्छितो. त्यामध्ये पहिलं आहे ते ऑनेस्टी. ऑनेस्टी म्हणजे प्रामाणिकपणा. प्रामाणिकपणा कुणाबरोबर? दुसऱ्यांबरोबर, आपल्या समव्यवसायिकांबरोबर, आपल्या गिरायकांबरोबर किंवा आपल्या एम्प्लॉईजबरोबर, हे तर आहेच आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःबरोबर आपण प्रामाणिक आहोत का, हे महत्त्वाचं. माणूस दुसऱ्याला फसवतोय की नाही ते इतकंसं महत्त्वाचं नाही, परंतु माणूस स्वतःला फसवतोय का ते मात्र नक्की महत्त्वाचं ठरतं. मी खूप उदाहरणं बघितलेली आहेत ज्याच्यामध्ये आपण स्वतःलाच फसवतो. फसवतो म्हणजे काय की आपण जबाबदारी नाकारतो. माझ्याकडून एक चूक झाली तर मी हे कबूल केलं पाहिजे, हे ॲक्सेप्ट केलं पाहिजे की हो मी चूक केली. परंतु आपण स्वतःला फसवतो आणि आपण स्वतःच्या मनाशी म्हणतो की नाही, ही चूक झाली हे खरं आहे, पण ही माझ्यामुळे नाही झाली, somebody else is responsible for that. आणि अशा प्रकारे स्वतःला फसवल्यामुळे आपल्याला प्रगती करता येत नाही. दुसरं आहे, तुमच्या कामाला तुम्ही 100% तुमचं देताय का? जे काही आपण ठरवतो, जे काही काम ठरवतो आपण, जे काही आपले उद्दिष्ट ठरवतो, जे गोल्स ठरवतो, एकदा ठरवल्यानंतर, एकदा फ्रीज केल्यानंतर त्याला आपल्या तन मन धन द्यायला हवं. 100% आपण त्या कामामध्ये झोकून द्यायला हवं. आणि तिसरं आहे सेल्फ रिस्पेक्ट.
मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे या गोष्टीचं विशेष महत्त्व मला वाटतं. यशस्वी होण्यासाठी प्रचंड सेल्फ रिस्पेक्ट असणे गरजेचं आहे. जर तुम्हाला स्वतःबद्दल रिस्पेक्ट असेल, स्वतःबद्दल जर स्वाभिमान असेल, तरच पुढची लोकं तुम्हाला रिस्पेक्ट देतील. या काही गोष्टी आहेत ज्या ही भिंत आपल्याला पार करायला मदत करू शकतील. आभारी आहे. Thank you.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.